नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहा तीन इंचाची बाही कटिंग कशी करायची हे सांगते. तर तीन इंचाची बाही कटिंग करताना आपल्याला कसे फॉर्म्युले कशी काय फाईट काढायची आहे हे एकदम मी सविस्तर असं समजावून सांगेन. सर्वात पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे घेतो तसं इथे तीन प्लस एक चार इंच या इथे मी घेतलं. ही बाही सरळमध्ये आपली कटिंग होते पहा, जेव्हा काट असतात तीन इंचाची, ज्यांना काट पदर साडी असते त्यावेळेस पहा आपण अशी तिरकी तीन इंचाची बाही कशी असते, शक्यतो मेगा बाही असते. आणि जेव्हा आपल्याला काटपदर ब्लाऊज शिवायला येतो त्यामध्ये आपल्याला तीन इंचाची बाही कटिंग करायची असते, त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करायची, कारण त्यामध्ये आपल्याला असा राऊंड घेता येत नाही, कारण तो काट मग जातो. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने बाही कटिंग करायची. तर इथं मी घेतलं तीन प्लस एक चार इंच. आता कॅप हाईट घेताना तुम्ही काय करायचंय पहा, इथून अशी खाली कॅप हाईट आता आपण नेहमीप्रमाणे अडीच इंच तीन इंच अशी घेत बसायचं नाही. तुम्हाला कस्टमरला किती इथलं अंतर गॅप हवं आहे काखेमधलं ते पाहायचं आहे. जर तुम्हाला इथं पाऊण इंच अंतर हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही परत अर्धा इंच प्लस करायचं, म्हणजे किती होणार सव्वा इंच. आणि जर एक इंच अंतर हवं असेल तर त्यामध्ये परत तुम्ही अर्धा इंच प्लस करायचं, दीड इंच किंवा पावणे दोन इंच. शक्यतो तुम्ही पावणे दोन इंचावरती अशा पद्धतीने पॉईंट द्या. मग हे अंतर किती येतंय पहा, अडीचला एक पॉईंट कमी आलेलं आहे माझं. आता इथे सरळ लाईन या पद्धतीने ओढून घ्यायची. असंच कटिंग करायचं असतं पहा, जेवढं अंतर तुम्हाला इथं हवं आहे तेवढंच अंतर तुम्ही ठेवायचंय. आता इथे मी साडेसात इंच मुंडा घेर घेते, तर इथे साडेसातचा पॉईंट येतोय. जर तुम्ही इथं मुंडा घेर मोजला नाही, तीन इंचाच्या बाहीमध्ये सांगते, जर तुम्ही मुंडा मोजला नाही यामध्ये, आता साडेसात इंच आहे आणि आपण जसं नेहमी कटिंग करतो छातीचा चौथा भाग आठ इंच समजा असेल तर काय होतं, डायरेक्ट तुम्ही आठ इथं असं मार्किंग करून घेतलं, पहा इथे आठ इंच असं मार्किंग करून घेतलं समजा, बाहीची घडी तुम्ही या पद्धतीने छाती घेरानुसार काढली आणि कॅप हाईट कमी येते, त्यामुळे काय होतं हे अंतर जे आहे ते आपल्याला कमी भरतं. मग तुम्ही डायरेक्ट अशी घडी काढून जर तीन इंचाची बाही कटिंग केली तर, कारण हे अंतर खूप कमी असल्यामुळे हे जवळ अंतर पडतं, त्यामुळे आपल्याला घेर जो आहे तो कमी मिळतो आणि बाही घडी मग कमी पडते. त्यासाठी नॉर्मल बाही कटिंग करताना आपण कसं करतो, जास्त उंचीची असते त्यामुळे आपण साडेतीन इंचापर्यंत अशी कॅप हाईट घेतो किंवा तीन इंच, त्यामुळे हे अंतर जे आहे ते फार जास्त भरतं. ठीक आहे, त्यामुळे बाही घडी पुरते, परंतु ही कमी बाही असल्यामुळे उंचीला ही आपल्याला छाती घेरानुसार बाही कटिंग केली तर ती पुरत नाही. त्यासाठी तुम्हाला मुंडा घेरच मोजायचा आहे. तर इथे साडेसात इंच मुंडा घेर घेतला आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन.
सहा इंच इथे मी दंडघेर घेतला आणि दीड इंच मार्जिन आणि हे असं जोडून घ्यायचं. या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर मी इथे एक तिरकी लाईन ओढून घेते. पहा या पद्धतीने तिरकी लाईन ओढून घेतल्यानंतर जसं आपण नेहमीप्रमाणे आकार देतो त्या पद्धतीनेच आकार द्यायचे. असे समसमान चार भाग करून घ्यायचे. पहा इथे सेंटर करून घेतला, दोन भाग तयार झाले. परत ह्या एका भागाचा असा सेंटर करायचा आणि ह्या एका भागाचा सेंटर करून घ्यायचा. तुम्हाला जर अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही टेप दुमडून सुद्धा सेंटर करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. इथे मी एक इंच घेणार आहे बाहीला आकार देण्यासाठी. हा पॉईंट अर्धा इंच वर घ्यायचा, हा दुसरा पॉईंट अर्धा इंच वर, हा तिसरा पॉईंट अर्धा इंच खाली घेऊन पहा जसे आपण आकार देतो. आता तुम्ही पहिले जर बाहीचे व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्ये तुम्हाला आकार देण्याची माझी पद्धत माहीतच आहे. पहा या एक इंचावरून ह्या पहिल्या पॉईंटवरती, परत सेंटरवर आणि इथे अर्धा इंच जिथे खाली आहे तिथे अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. परत इथून थोडंसं बाहेर जाऊन पहा अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा. या बाहीमध्ये जास्त खोल आकार असा द्यायचा नाही. आणि इथे जसं नेहमीप्रमाणे आपण डाऊन करतो त्या पद्धतीने डाऊन करायचं आहे. आता इथे पहा अर्धा अर्धा इंच जरी तुमचं इथं मार्जिन गेलं तर किती शिल्लक राहतंय. हे नाही मोजायचं, हे मार्जिन जाणार आहे, हा कपडा तिकडे एक्स्ट्रा राहणार आहे, आपली शिलाई इथे येणार आहे, त्यामुळे इथलं अंतर मोजायचं. कोण कोण पहा इथलं मोजून दाखवतं पण ते हे अंतर नाही मोजायचं. पहा एक इंच बरोबर हे अंतर जे आहे ते एक इंच शिल्लक राहिले. म्हणजे तीन इंचाच्या बाहीसाठी पावणे दोन इंच जर घेतलं तर बरोबर तुमचं इथं एक इंच शिल्लक राहील. पाऊण इंच हवं असेल तर तुम्ही काय करा, दीड इंच घ्या. हे जे मी पावणे दोन इंच घेतलेलं आहे ते तुम्ही दीड इंच सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला इथलं अंतर किती हवं आहे यावरती ते डिपेंड आहे. तर याच पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करायची. आणि तीन इंचाची साडेतीन इंचाची बाही कटिंग करताना तुम्ही कधीही छातीनुसार बाहीची घडी टाकू नका. आपण बाहीची घडी छाती घेरानुसार सुद्धा टाकतो. तर बत्तीसचा आपण किती घेतो, आठ इंच घडी घेतो, चौतीसची साडेआठ इंच. या पद्धतीने घडी तुम्ही यामध्ये घ्यायची नाही. काय होतं, हे अंतर आपलं कमी असतं त्यामुळे हे अंतर कमी भरतं तुम्ही जेव्हा घडी घेता त्यावेळेस. आणि मुंडा घेरानुसार कटिंग करतो त्यावेळेस मुंडा घेर जिथे येतोय तिथे आपण तो पॉईंट देतो आणि कटिंग करतो. याच पद्धतीनं आपल्याला ते कटिंग करायचंय. तर आता ह्या बाहीचं कटिंग पूर्ण झालेलं आहे, ड्राफ्टिंग आपलं इथं पूर्ण झालेलं आहे. तर ही जी मी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.